खरं तर आज आत्ता जगताप सरांनी आणि शेख सरांनी आत्ता त्यांच्या ग्रामीण भागातलं आणि महाराष्ट्रातल्या ज्या शिक्षणावरती ज्या खंत व्यक्त केल्या, या खरं तर या ठिकाणी आत्ता आपण एकीकडं मी ज्यावेळेस महानगरपालिकेत पुणे महानगरपालिकेचा स्थायी समितीचा अध्यक्ष होतो त्या काळात आपल्याकडं महानगरपालिकेच्या शाळांची काय अवस्था आहे त्या संदर्भात खरं तर आज देशाला आपल्या स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर शहात्तर वर्ष होत आहेत, शंभरीकडं आपण जात आहोत. असं असताना आपल्याकडे ज्यावेळेस मी स्टँडिंग कमिटीचा चेअरमन झालो त्यावेळेस काही एन जी ओनी मला सांगितलं, मला भेटायला आले होते आणि त्यांनी सांगितलं की खऱ्या अर्थाने आपल्याकडं या महानगरपालिकेच्या शाळांमध्ये मुलींच्या शाळा आहेत, त्या मुलींच्या शाळेतली मुलींची संख्या का कमी होते? त्या संस्थेने सर्वे केला होता, मुलींमध्ये आणि महिलांमध्ये, किशोरवयीन मुलींमध्ये ती काम करणारी संस्था एन जी ओ, त्यांनी सांगितलं. खरं तर ते मला त्यावेळेस खूप वाईट वाटलं की आपण आपला देश एकीकडं विश्वगुरू व्हायचं म्हणतो आणि एकीकडं महानगरपालिकेच्या शाळेच्या अवस्थेमध्ये मुलींच्या टॉयलेटची दुरावस्था, जर टॉयलेट तुटलेले फुटलेले, दरवाजा नसलेले, पाणी नसलेले असे टॉयलेटची व्यवस्था. त्या एन जी ओनी मला सांगितलं की आपण खूप चांगलं काम करतो, महानगरपालिका हजारो को को कोटी रुपये या शिक्षणावर खर्च करतो करते, तर या याच्यात ज्या मुलींची संख्या शाळेतली का कमी होते, त्यांनी जो सर्वे केला होता त्याच्यातून त्यांच्या लक्षात आलं की ह्या मुली टॉयलेटची व्यवस्था, तुटलेले फुटलेले टॉयलेट, घाणेरडे टॉयलेट, हे टॉयलेटची व्यवस्था नसल्यामुळे ह्या मुलींची संख्या शाळेत यायला कमी होत चाललेली आहे. आत्ता सर दुसरीकडे आपण सांगितलं की मराठी भाषा, आता प्रत्येकाला वाटतं की माझा मुलगा इंग्लिश मिडियम शाळेत गेला पाहिजे, माझा मुलगा इंग्लिश बोलला पाहिजे. खरं तर मी ज्या ज्या ठिकाणी जातो, ज्या ज्या कार्यक्रमाला जातो त्या ठिकाणी हेच नक्की सांगतो की परवा आपल्याकडे आत्रे विद्यालय सोमवारपेठेत त्या शाळेत पाच सप्टेंबरला गेलो होतो, त्याही शिक्षकांना मी विनंती केली की आपण मराठी भाषा टिकवायची असेल, आपली भाषा टिकवायची असेल, आपली संस्कृती टिकवायची असेल, आपली भारतीय संस्कृती महान परंपरा आहे आपल्या या संस्कृतीला, आपली भाषा बुडत चाललेली आहे. आत्ता एखादा खरं तर एखाद्या ठिकाणी घरात गेलो, एखादा मुलगा असतो, एखादा नंबर सांगितलं, काका तुमचा मोबाईल नंबर सांगा, आपण सांगायला गेलो मराठीत अठ्ठ्याण्णव दोनशे चोवीस, तो म्हणतो सर काका मला इंग्लिशमध्ये सांगणार का? हे खरं तर दुर्दैव आहे आपलं. आपल्याकडं आपल्या घरात सगळे मराठी भाषा बोलतो, मराठी भाषा हे करत असताना एकीकडं मराठी भाषा हे खरं तर बोलायला वाईट वाटतं, पण पुढच्या दहा वीस वर्षाच्या काळात मराठी शाळा या ठिकाणच्या संपल्या असतील. आपण मराठीचे शिक्षक आहात या ठिकाणी, परंतु या मराठी भाषेच्या शाळा टिकणार नाही. आपल्याकडे खरं तर विद्यार्थी शाळेत जायला तयार नाहीत, पालकांची इच्छा नाही आपल्या मुलाला मराठी शाळेत टाकलं पाहिजे. खरं तर हा आजचा हा विषय नाही या ठिकाणी सर. आपण या ठिकाणी आदर्श नागरिक घडवण्याचं काम खरं तर शिक्षकांच्या हातून घडलं जातं, घडवलं जातं.
आपण राजकीय पुढारी घडवतो, डॉक्टर घडवतो, वकील, इंजिनियर, शास्त्रज्ञ, असा आपला आदर्श देशाचा नागरिक घडवण्याचं काम शिक्षक वर्ग करतो. पण शिक्षकांच्या आता ज्या खंत सांगितलं की ह्या विषयात मी मागच्या आठवड्यात कलेक्टर कचेरीत निवडणुकीच्या संदर्भात गेलो होतो. कलेक्टरांनी एक मिटिंग लावली होती बी एल ओ, त्यात बरेच असे शिक्षक होते की ते राहायला वडगाव शेरी, काम कॅन्टोन्मेंट, सोमवारपेठ, रास्तापेठ भागातलं, राहायला पानशेत आणि त्या भागातले शिक्षक या भागात. तर मी त्या कलेक्टरांशी बोलताना म्हटलं की हे सर बरोबर नाही, आता हे जर ह्यांना तुम्हाला निवडणुकीचं काम द्यायचं द्या, पण ते ज्या भागात राहतात, पानशेतला राहतात त्या परिसरातलं काम द्या, किंवा सोमवारपेठ, मंगळवारपेठ, रास्तापेठ, भवानीपेठ ह्या भागातला शिक्षक असेल किंवा मार्केट यार्ड भागातला शिक्षक असेल तर त्याला त्या परिसरातलं दिलं तर या याच्यात काय निवडणुकीचंही काम नीट होत नाही आणि जो बाहेरून शिक्षक येतो त्याला त्या वस्त्यांमध्ये किंवा सोसायट्यांमध्ये त्यांना नीट नावं सापडत नाहीत किंवा हे होत नाही. कलेक्टरांच्या लक्षात आणून दिलं. खरं तर आपलं ज्याच्यावर देश चालतो, बाबासाहेबांनी जे संविधान दिलं त्या संविधानावर आपलं देश चालतो, सरकार चालवतं आणि जे सरकार नागरिकांनी निवडून दिलं जातं. पण या ठिकाणी हे दुर्दैवाची बाब आहे की पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य झालं तरी त्या निवडणूक कार्यालयाला, निवडणूक आयोगाला कर्मचारी दिलेले नाही. म्हणजे हे ठरवून अगोदरच्या राजकारण्यांनी देशाचे जे सत्ताधारी होऊन गेले त्या लोकांनी चुक चुकीच्या परंपरा आपल्या देशात निर्माण केल्या की आपला देश ज्या घटनेवर, संविधानावर चालतो आणि जे लोकशाही आहे, लोकप्रतिनिधी निवडून देतो, आमदार, खासदार, नगरसेवक, आपला लोकप्रतिनिधी निवडून द्यायचा असतो आणि जे काम करणारी जी यंत्रणाच नाही आहे, हे यंत्रणा शिक्षकांना बोलव, कुठं डॉक्टर बोलव, मध्ये तर आत्ता कुरुमकरांनी सांगितलं की डॉक्टरांनाही बोलवलं होतं, परंतु या पुढच्या काळात आपण शंभर टक्के या ह्याच्यात आपण त्या ह्याच्यातनं कलेक्टरांबरोबर हे झाले, निवडणूक आयोगाला मी एक पत्र दिले की शिक्षकांना आपण काम देत असताना त्या त्या तुम्हाला जर देणं थांबवणं शक्य नसेल तर त्या भागातल्या ज्या भागात शिक्षक राहतो त्या परिसरात त्यांना काम दिलं तर त्याला ते सोयीचंही होईल, असं त्यांना आपण सूचना केलेल्या आहेत. आपली मा म्हणणं रास्त आहे, मागणी रास्त आहे की आपल्याला शाळेत शिकवण्याचं काम करत असताना, विद्यादान करत असताना आपल्याकडे ह्या वेगवेगळ्या कामाला लावलं जातं, तर ह्या याची शंभर टक्के मी पुढच्या काळात दखल घेईल या ठिकाणी असं सांगतो. आणि या ठिकाणी आपल्या संस्थेच्या वतीने हा जो कार्यक्रम केला जातो, खरं तर मागे मी वानवडीत एका कार्यक्रमाला गेलो होतो, त्या ठिकाणी काही लोकांचे ख्रिश्चन समाजासाठी मदर टेरेसा भवन किंवा पुण्यात असं कुठंतरी झालं पाहिजे किंवा वेगवेगळ्या जाती धर्मासाठी आता वेगवेगळे शासकीय आर्थिक विकास महामंडळ आहेत. तसं येरवड्याला एक मेळावा झाला होता ख्रिश्चन समाजाचा, त्या ह्याच्यात बी त्यांची मागणी होती आणि आपण महाराष्ट्र सरकारकडं याविषयी माझा पाठपुरावा चालू आहे की ख्रिश्चन समाजातल्या लोकांची आर्थिक प्रगती होण्यासाठी मदर टेरेसा आर्थिक विकास महामंडळ सुरू व्हावं याच्यासाठी आपण प्रयत्न करतो. पुढच्या काळात आता सुधीर भाऊंनी शासनाच्या वेगवेगळ्या योजना सांगितल्या, परंतु हे काय राजकीय व्यासपीठ नाही, आपण शिक्षकांचा मान सन्मान करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आपला खरं तर ज्या ज्या शिक्षकांचा आपण मान सन्मान केला आहे अशा सर्व शिक्षकांना त्यांच्या पुढच्या काळात पुढच्या काळात उज्ज्वल भविष्य आणि विद्यार्थी घडवण्याचं काम त्यांच्या हातून यशस्वी घडो असे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याव्हे निस्सी ख्रिश्चन असोसिएशनतर्फे आम्ही प्रत्येक वर्षी सर्व शिक्षकांचा सन्मान करत असतो. यावेळेस आजच्या कार्यक्रमासाठी जीवन गौरव पुरस्कार श्रीमती मॅकेन्झीबाई सोलापूर या सोलापूर विभागाला देण्यात आलेला आहे. पस्तीस आदर्श शिक्षकांचा आम्ही सन्मान केलेला आहे आणि जवळजवळ अडीचशे शिक्षक आज सर्व प्रकारे आमच्या या कार्यक्रमात उपस्थित राहिलेले आहे. राष्ट्र घडवण्याचं आणि सर्व राष्ट्रातले प्रमुख नेते घडवण्याचं, शास्त्रज्ञ घडवण्याचं, सर्व वैद्य घडवण्याचं काम हा शिक्षक वर्ग करतो आणि राष्ट्राचा खरा शिल्पकार हा शिक्षक आहे. म्हणून आम्ही या शिक्षकाप्रती प्रत्येक वर्षी हा त्यांचा आदर म्हणून हा कार्यक्रम करतो. याव्हे निसीचे आमचे सहकारी नितीन गोडे आमच्याबरोबर आहेत. गेली एकवीस वर्षे आम्ही हा कार्यक्रम करत आहे आणि संस्थेविषयी नितीन गोडे आपल्याला माहिती देतील.
याव्हे निस्सी ही असोसिएशन, ख्रिश्चन असोसिएशन ही जी संस्था आहे आम्ही नव्याने चालू केलेली आहे आणि या संस्थेचा जो उद्देश आहे तो शैक्षणिक, वैद्यकीय आणि सामाजिक, धार्मिक, तर त्या अनुषंगाने आम्ही आमच्या संस्थेची सर्व कामं करत असतो आणि ती करत असताना आज शिक्षक गौरव दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही साजरा केला. आमच्या संघटनेचं ब्रीदवाक्यच आहे सेवा, उत्कर्ष आणि परिवर्तन. हे सर्व करत असताना ह्या विचाराचीच ए एकमेव राज्यव्यापी जर संघटना कुठली असेल तर ती याव्हे निस्सी ख्रिश्चन असोसिएशन आहे आणि या असोसिएशनच्याद्वारे आज हा सुंदरसा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. याला सुनील कांबळे आमदार साहेब आले आणि इतर मान्यवर देखील आले. आमच्यामध्ये बिशप प्रदीप वाघमारे साहेब आले, त्यानंतर राजन नायर आणि मुंबईवरनं आमच्यामध्ये doctor M D Borde reverend आहेत, ते पण सी एन आय धर्मप्रांताचे, ते देखील आले. त्यानंतर माझे सहकारी बालमित्र अनिल गडकरी यांनी अथक परिश्रमातनं हा कार्यक्रम राबवला आणि या कार्यक्रमाद्वारे सर्व शिक्षकांचा आज या ठिकाणी सत्कार करण्यात आला. त्याबद्दल मी अनिल गडकरीचे देखील आभार मानतो आणि आमचे जे पदाधिकारी आहेत या ठिकाणी उपस्थित त्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि सर्वांचे आभार मानतो.
मी Pradeep Chandrakant Waghmare, Bishop of Global Apostolic Diocese, New York. आमचे संस्थापक आदरणीय डॉक्टर his इमिनन्स मधु कृष्णन साहेब, की जे प्राईड ऑफ इंडिया म्हणून ज्यांना पुरस्कार देण्यात आलेला होता, तसेच बराक ओबामा अमेरिकेचे राष्ट्रपती यांनी आमच्या मधुकृष्णन साहेबांना Life Time Achievement Global Peace Award दिलेला होता. अशा ग्लोबल अपॉस्टॉलिक डायसिसतर्फे याव्हे निस्सी ख्रिश्चन असोसिएशन महाराष्ट्र राज्य हे या माध्यमातून आदरणीय शिक्षकांचा त्यांनी आज जो शिक्षण गौरव पुरस्कार हा ऐतिहासिक सोहळा त्यांनी आयोजित केला होता आणि माझी खात्री आहे की अनेक शिक्षकांना प्रेरणा देणारा आणि पुढील प्रवास प्रवासासाठी मार्गदर्शन कर मार्गदर्शक असा हा सोहळा ठरलेला आहे. आणि हा इतिहास ही संस्था या पुण्याच्या म्हणजे वि माहेच्या विद्ये विद विद्येच्या माहेरघरामध्ये आणि देशाच्या ऐ सांस्कृतिक राजधानीमध्ये हा इतिहास घडवित आहेत, याचा मला खरोखर मनापासून कौतुक आहे. आणि यांचं कार्य असंच समृद्ध हो आणि अनेक शिक्षक आम्हाला प्राप्त होत आणि आम्हाला एक शिक्षित, सुशिक्षित, सज्जन, सुसंस्कृत भारत देश पाहायला मिळो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करीत मी आपली रजा घेतो. पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार.
याव्हे निस्सी ख्रिश्चन असोसिएशन महाराष्ट्र द्वारा आज quarter gate Y M C A hall में आयोजित एक भव्य, एक डायनामिक प्रोग्राम मुझे उसमें शामिल होने का सौभाग्य मिला. उसके सम्माननीय अध्यक्ष नितिन जी गोडे साहब और उसके सम्माननीय सचिव अनिल गडकरी साहब, मैं समाज के एक सामाजिक कार्यकर्ता राजन नायर आपको बोलना चाहता हूँ. एक वंडरफुल और एक डायनामिक इवेंट इधर के आमदार सुनील कांबळे सर द्वारा हमारे सभी क्रिश्चियन और मुस्लिम, हिंदू सभी टीचर्स लोगों को पूरा एक आपको मालूम है पूना एक शीशे का मा, माहिर घर है, ऐसा एक डायनामिक प्लेस में इन्होंने इतना वंडरफुल प्रोग्राम, क्योंकि सभी टीचर्स लोगों को सभी नीचे लेवल से पकड़ के ऊपर लेवल के हमारे एक समाज के एक डायनामिक नेतृत्व वो सोलापुर से आया, वो मैकेंसी मैडम को उनको गौरव पुरस्कार दिया गया. ऐसा काम बड़े लेवल पर, और बोर्डे साहब आया मुंबई से, और मैं ऐसा बोलूँगा हमारा समाज के ये गौरव करने के काम ये याव्हे निस्सी प्रोग्रा एसोसिएशन द्वारा हर साल में बड़े पैमाने में होना चाहिए, मैं अपेक्षा रखता हूँ. धन्यवाद. जय क्रिस्त, जय संविधान.